आपल्या मतदारसंघातील नसून देखील खेडमधील सामान्य कुटुंबातील मुलीला आमदार भरत शेठ गोगावले यांनी आर्थिक त्याचबरोबर मानसिक पाठबळ देऊन आपण गरिबांचे कैवारी असल्याचे पुन्हा एकदा सिद्ध केले. निर्मिती विश्वास नरे या मुलीने आमदार श्री भरत शेठ गोगावले यांच्या मार्गदर्शनामुळे तसेच प्रोत्साहनामुळे 6 मेडल मिळवल्याने आज बाळासाहेब भवन येथे येऊन आमदार भरत शेठ गोगावले यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली. आमदार भरत शेठ गोगावले हे सर्वसामान्यांचे हिरो का आहेत हे आज पुन्हा एकदा पाहावयास मिळाले. व्हिडिओ जर्नालिस्ट अनंत रिंगेसह प्रज्ञा जाधव, Mi24Taas, Mumbai.
तर बाबांचा आशीर्वाद आहे ना, सो होणारच ना.
शेठ, तुम्ही कसं कौतुक कराल?
नाही, आता आमच्या छोकरीने जे सांगितलं, तिला आता जवळजवळ 6 मेडल मिळालेले आहेत. तर ती आता 12वीला येते आणि ह्या वयामध्ये तिची जिद्द, चिकाटी, एकाग्रता आणि घरचं पाठबळ, तर अशा या मुलींना आम्ही लोक नेहमी सहकार्य करत असतो, आपले मुख्यमंत्री करत असतात. तर तिची जी इच्छा असेल पुढची अजून काय करण्याची, तर तिला लागणारं सहकार्य आम्ही शिवसेना संघटनेच्या माध्यमातून करू आणि तिने आपलं जे काय नाव उज्ज्वल करते आपल्या आईवडिलांचं, आमच्या तालुक्याचं, आमच्या जिल्ह्याचं, त्यासाठी तिला शुभेच्छा आणि तिला जे काही सहकार्य लागेल ते.
सर्वांना माहीत आहे की आपल्या महाड पोलादपूरचे लाडके आमदार हे गोरगरिबांचे कैवारी म्हणून ओळखले जातात. आपल्या मतदारसंघामध्ये या बाळासाहेब भवनमध्ये येण्यासाठी सुद्धा गोरगरिबांना वाव नव्हता यावेळी इतकी वर्ष, परंतु आज खुलं बाळासाहेब भवन या ठिकाणी त्यांनी उपलब्ध करून दिलं आहे. मग मंत्रालयाची कामं असू द्या, संबंधित मंत्र्यांना भेटण्याचं काम असू द्या, हे करण्यासाठी आज आमदार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. विशेष या ठिकाणी मी सांगेल की नालासोपारा शहर संघटक वंशिकाताई इनार यांची ही कन्या आहे आणि तिचं नाव निर्मिती. अतिशय मेहनत घेते आणि तिला कोणतरी गॉड फादर पाहिजे होता, कोणतरी मागे एक शक्ती लागते, ती शक्ती मिळत नव्हती. तर आम्ही एक आपल्या संघटनेच्या माध्यमातून, पक्षाच्या माध्यमातून आमची काही वर्ष ओळख असल्यामुळे तिला आम्ही हे जे काही प्रोत्साहन देतो आपल्या सर्वांच्या माध्यमातून, त्यामध्ये अतिशय सिंहाचा वाटा तो आपला आदरणीय गोगावले साहेबांचा आहे की गरीब विद्यार्थ्यांना मग शिक्षण असो किंवा कला, क्रीडा, सांस्कृतिक कोणत्याही कार्यक्रमामध्ये आदरणीय भरत शेठ गोगावले या त्या मुलीच्या पाठीशी आहेत. आणि म्हणून तिची इच्छा आहे की मला पुढे काहीतरी पोलीस वगैरे इन्स्पेक्टर बनायचं आहे आणि तिच्या मागे त्यांची शक्ती असल्यामुळे आदरणीय गोगावले साहेबांचा मी या ठिकाणी आभार मानतो.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.